करबो लढबो जितबो रे, करबो लढबो रे, जितबो रे, जितबो रे. आज करबो लढबो जितबो रे पूर्ण ग्राउंडमध्ये, दिल्लीच्या ग्राउंडमध्ये फेमस झालं होतं. आज कोलकाता नाईट रायडर्स आणि DC यांच्यातला सामना अतिशय अटीतटीचा होईल असं वाटलं होतं. DC मागचा मॅच हरून आली होती आणि कोलकाता सुद्धा पंजाबकडून वाचून आली होती. त्यांची मॅच रेनने वॉशआउट झाली होती. त्यामुळे कोलकाताच्या आशा अजून सुद्धा पल्लवित होत्या आणि त्यांना ही मॅच do or die होती. त्यांनी बॅटिंग त्यांना अक्षर पटेलने बॅटिंगसाठी इन्व्हाइट केलं आणि पूर्ण टीमने सामूहिक फलंदाजी केली. प्रत्येकाने आपलं कॉन्ट्रीब्युशन केलं. गुरबाज आणि नारायण यांनी चांगली स्टार्ट दिली. गुरबाजने 12 बॉल 26 रन केले आणि नारायणने 16 बॉल 27 रन केले. चमीराच्या एका ओव्हरमध्ये त्यांनी 26 रन काढले आणि त्याचा फायदा कोलकाताच्या पॉवर प्लेमधल्या फलंदाजीला झाला. त्याच्यानंतर गुरबाज आऊट झाल्यावर आलेला अजिंक्य रहाणे तो सुद्धा तडाखेबंद फलंदाजी करून गेला. 14 बॉल 26 अशी त्याने बॅटिंग केली आणि त्याचा फायदा पूर्ण टीमला झाला. त्यांनी 6 ओव्हरमध्ये 80चा पल्ला गाठला होता आणि पुढचे 120च रन त्यांना 200 पर्यंत पार करण्यासाठी त्यांना खूप मशकत करण्यात आली. त्यांचे बरेचसे फलंदाज एकामागोमाग एक आउट होते. जास्त मोठी फलंदाजी केली नाही त्यांनी, पण त्यांच्या फलंदाजी चांगली पार्टनरशिप केली. व्यंकटेश अय्यरवर I think परत एकदा त्यांच्या प्राइस टॅगचं प्रेशर आहे आणि त्याच्यामुळे तो लवकर आउट झाला. अक्षरने त्याची विकेट काढली आणि त्याच्यानंतर आलेला रिंकू सिंग हा अंगरीश रघुवंशी हा पण एक नवीन यंगस्टर आहे, मुंबईचा आहे आणि मुंबईकडून रणजी खेळतो, पण कोलकातासाठी चांगला परफॉर्मन्स करतोय. मागच्या मॅचमध्ये पण 9व्या पोझिशनला आला होता, just to save the match. आणि रिंकू सिंगकडून आणि त्याच्याकडून चांगली फलंदाजी झाली. एक 32 बॉल 44 अंगरीशने केले आणि रिंकू सिंग 25 बॉल 36 मारताना आउट झाला. वर विप्रज निगमला सिक्स मारण्याच्या तयारीत होता, पण स्टार्कने त्याचा चांगला कॅच पकडला. रसेल आणि रोमन पॉवेलने थोडासा स्कोअर वाढवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना काही जास्त फलंदाजी चांगली करता नाही आली. 3 ओव्हरमध्ये 30च रन करता आले शेवटच्या आणि कशी तरी 204 पर्यंत दिल्ली KKR पोहोचली. पण या फलंदाजी या टार्गेटला अचीव्ह करणं दिल्लीला इझी होतं, ग्राउंड छोटं होतं आणि बॅटिंग ट्रॅक चांगला आहे. मुंबईबरोबर पण 200 चेस करताना त्यांनी 3च रनआउट करून त्यांनी थोडीशी गफलत केली होती. बघूया आज कशी होईल असं त्यांना थोडंसं आजची बॅटिंग त्यांना चांगला कॉन्फिडन्स देऊ शकली असती, पण झालं तेच. पहिल्याच ओव्हरमध्ये त्यांचा ओपनिंग बॅट्समन दिल्लीचा विकेट किपर अभिषेक पोरेल हा एक फोर मारून दुसऱ्या बॉलला परत सिक्स मारायला गेला आणि आउट झाला. अनुकूल रॉयने चांगली गोलंदाजी केली. त्याला स्पिनरला पहिल्या बॉल ओव्हरमध्ये आणल्यामुळे थोडीशी ओव्हर अटॅकिंग केली DCने आणि त्याचा फायदा KKRला झाला. अनुकूल रॉयने पहिली विकेट काढल्यानंतर डुप्लेसी आणि करुण नायरने थोडासा डाव सावरण्याचा प्रयत्न केला, पण डुप्लेसी एकटाच एका साईडने खेळत होता. त्याने 45 बॉल 65 रन केले, 62 रन केले आणि करुण नायर वैभव अरोराच्या बॉलिंगला LBW झाला, प्लम LBW होता. पण तरी सुद्धा त्यांनी I think review घेतला, I think KKRने रिव्ह्यू घेतला, अंपायरने not out दिला होता, पण करुण नायर चालला होता, एवढा प्लम होता.
राहुल नंतर आला. राहुल आणि डुप्लेसीमध्ये गफलत झाली आणि राहुल रनआउट झाला. आणि रनआउट कोणी केलं तर सुनील नारायणने. आज सुनील नारायण सगळीकडे जबरदस्त परफॉर्मन्स देत होता. बॅटिंग पण त्यांनी चांगली केली, शॉर्ट बट स्वीट फलंदाजी केली. त्याच्यानंतर त्याने फिरकीने एका ओव्हरमध्ये मॅचेस खराब झाली. डुप्लेसी आणि अक्षर चांगली फलंदाजी करत असताना त्यांच्या अगेन्स्ट अक्षरने चांगली फलंदाजी केली होती. 23 बॉल 43 रन केले होते, 4 4 3 6. पर ओव्हर 10चा रन रेट ठेवला होता, नेट रिक्वायर्ड रन रेट ठेवला होता. पण सुनील नारायणची एक ओव्हर महागात पडली. त्यांनी सुनील नारायणने एकाच ओव्हरमध्ये अक्षर पटेल, त्याच्यानंतर डुप्लेसी आणि स्टब्स या तिघांनाही आउट केलं. आणि झालं असं की 136ला 3 ते 146ला 6 झाले. म्हणजे 2 ओव्हरमध्ये सुनील नारायणने 3 विकेट काढल्या आणि दिल्लीची पूर्ण मिडल ऑर्डर कोलॅप्स झाली. त्याच्यानंतर असं झालं की विप्राज निगम हा एक होतकरू खेळाडू आहे, त्याने खूप चांगली फलंदाजी केली आणि शेवटच्या ओव्हरपर्यंत त्याने फलंदाजी थोडीशी चांगली करून त्याने एका ओव्हरमध्ये 24 पर्यंत टार्गेट आणला होता. आशुतोष शर्मा हा लवकर आउट झाला, त्याने एकच सिक्स मारली, पण चक्रवर्तीला कव्हरच्या वरून मारायच्या ऐवजी तो टॉपेज लागली आणि त्याचा कॅच नारायणने पकडला. मी म्हटलं ना, नारायण सगळीकडे होता, नारायण नारायण करत होता आणि त्याचा फायदा KKR नक्की झाला. आज तो कॅप्टन्सी पण करत होता. बघा, त्याने फिल्डिंग केली, बॅटिंग केली, कॅच पकडले, रनआउट केला, सगळं केलं. आज नारायणचा दिवस होता. आज आता मॅन ऑफ the match तोच राहिला. आणि सगळ्यात शेवटी शेवटची ओव्हर आंद्रे रसेलने टाकली आणि त्याच्यासमोर 24 रन वाचवायचे होते आणि त्यांनी चांगली गोलंदाजी करून कशी तरी मॅच दिल्लीकडून KKRच्या पारड्यात पाडली. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. मला तुमच्या कमेंटची खूप गरज आहे आणि लाईक केल्याने माझे व्हिडिओ जास्त पब्लिश होतात, त्यामुळे please support me. Thank you.